कधी वाटतं कितीही प्रयत्न केलं तरी यश मिळत नाही. पण या जुलैमध्ये धनू राशीच्या नशिबाचा दरवाजा उघडणार आहे. प्रेमात गोडवा, नोकरीत प्रगती आणि धनलाभाचे खास योग हा महिना घेऊन आलाय तुमच्यासाठी तीन मोठ्या संधी. धनू राशीच्या जातकांसाठी जुलै महिना ठरणार आहे निर्णायक, कारण येणार आहेत जीवन बदलणारे निर्णय आणि मिळणार आहेत अप्रतिम संधी. माझं नशीब केव्हा पालटणार, असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारत असाल तर या महिन्यात उत्तर मिळणार आहे. या महिन्यात तुमचं स्वप्न साकार होऊ शकतं. पण त्यासाठी गुरुग्रह काय सांगतो हे जाणून घ्या. धनु राशीच्या आयुष्यात येणार आहे प्रेमात चमत्कार, पैशात वाढ आणि करिअरमध्ये यश. पण त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपण krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक आणि ज्योतिषाधिष्ठित चॅनेलवर स्वागत करत आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत धनू राशीच्या जातकांचे जुलै 2025चे अतिसविस्तर आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून मासिक भविष्य, ग्रहस्थिती आणि संक्षिप्त ग्रहबल विश्लेषण. जुलै महिन्याच्या सुरुवातीला गुरु धनू राशीच्या दशम स्थानात, कर्मस्थानात शुभ स्थितीत आहे आणि बुध पंचम स्थानात असल्यामुळे बुद्धिमत्ता, शिक्षण आणि संततीसंबंधी सकारात्मकता मिळणार. शुक्र सप्तम स्थानात असल्यामुळे विवाहयोग, प्रेमसंबंधात आकर्षण, संबंध दृढ होण्याची शक्यता. शनी मकर राशीत दुसऱ्या स्थानात, संवादावर लक्ष द्या, कुटुंबियांशी मतभेद होऊ नयेत. राहू व तिसऱ्या स्थानातील मंगळाचा प्रभाव प्रवास, धाडस आणि नवे उपक्रम यांच्यासाठी प्रेरणा मिळेल. जुलै 22 नंतर सूर्य कर्क राशीत प्रवेश करत आहे. आरोग्य आणि मानसिक स्थैर्यावर परिणाम होऊ शकतो. नोकरी, करिअर व व्यवसाय. महिन्याची सुरुवात 1 ते जुलै 10. सर्वसामान्य परिस्थिती. जुनी कामे पूर्ण करणे आवश्यक. नवीन जबाबदाऱ्या येतील, पण त्या पूर्ण करण्यासाठी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. सहकारी वर्गातील स्पर्धा वाढू शकते, सावध राहा. मधला काळ 11 ते जुलै 20. हा काळ अत्यंत निर्णायक ठरेल. प्रमोशन, इन्क्रिमेंटची शक्यता. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी उत्तम काळ. नवीन प्रोजेक्ट्समध्ये लीड घेण्याची संधी मिळू शकते. IT, शिक्षण, संशोधन, बँकिंग क्षेत्रातील लोकांसाठी उत्तम कालखंड. शेवटचा काळ 21 ते जुलै 31. विदेशाशी संबंधित व्यवसाय, e-commerce, work from home करणाऱ्यांना फायदा. नवीन बिझनेस सुरू करायचा विचार असेल तर जुलै 24 नंतर योग्य दिवस. सूचना: कोणत्याही ऑफिस पॉलिटिक्सपासून दूर राहा. कार्यक्षमतेवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून जुलै महिना मिश्र परिणामकारक. 1 ते जुलै 12 दरम्यान पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
जुलै 15 नंतर खर्च वाढण्याची शक्यता. कुटुंबियांवरील खर्च, धार्मिक कार्यक्रम, वाहन दुरुस्ती किंवा आरोग्यविषयक खर्च. 22 ते जुलै 30 दरम्यान कोणताही मोठा आर्थिक निर्णय न घेणेच उत्तम, कारण भ्रम आणि चुकीची माहिती मिळण्याची शक्यता आहे. उपाय: खर्चावर नियंत्रण ठेवा. गरज नसताना कर्ज घेणे टाळा. शिक्षण व स्पर्धा परीक्षा. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासासाठी पोषक. 7 जुलै नंतर अभ्यासात एकाग्रता वाढेल. UPSC, MPSC, BKG स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी 10 ते जुलै 18 हा काळ अभ्यासासाठी योग्य वापरावा. परदेशात शिकण्याची तयारी करणाऱ्यांसाठी 26 जुलैपासूनचे दिवस शुभ. टीप: अभ्यासाचे वेळापत्रक ठरवून शिस्तबद्ध राहा. प्रेम व वैवाहिक जीवन. अविवाहित लोकांसाठी नवीन ओळखी, नाते जुळण्याचे योग दिसत आहेत. 5 जुलै नंतर प्रेमात गोडवा वाढेल, पण संवाद नसेल तर गैरसमज निर्माण होऊ शकतात. विवाहित लोकांसाठी 12 ते 25 जुलैचा काळ अतिशय संवेदनशील आहे. जोडीदाराशी सहकार्य ठेवा. नवविवाहित जोडप्यांसाठी गर्भधारणेसंबंधी शुभ संकेत आहेत. काही जुन्या प्रेमप्रकरणांमध्ये पुन्हा संपर्क होण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी मनःशांती आवश्यक. उपाय: लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप नातेसंबंध सुधारण्यासाठी फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवन. जुलै महिन्यात कौटुंबिक वातावरण सौहार्दपूर्ण राहील, विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या भागात. आई वडिलांची तब्येत सुधारेल, पण त्यांना मानसिक आधार देणे आवश्यक आहे. 10 जुलैच्या आसपास घरगुती धार्मिक कार्यक्रम, व्रत, कीर्तन घडण्याची शक्यता. भावंडांशी नातं सुधारण्यासाठी 16 ते 22 जुलैचा काळ महत्त्वाचा. महिलांना कौटुंबिक पातळीवर नवे निर्णय घेण्याची जबाबदारी मिळेल. आरोग्य आणि जीवनशैली. आरोग्याच्या दृष्टीने जुलै महिना थोडा सावधतेचा. पित्त, ॲसिडिटी, थकवा आणि मानसिक अस्वस्थता यांचा त्रास होऊ शकतो. सूर्य शनीचा प्रभाव 21 जुलैनंतर उष्णतेशी संबंधित त्रास, त्वचेचे विकार. महिलांनी हार्मोन्स किंवा पाळीशी संबंधित त्रासांवर लवकर उपचार घ्यावेत. उपाय: सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार, पाण्याचे सेवन वाढवा. झोप पूर्ण न झाल्यास मानसिक थकवा जाणवेल. शुभ उपाय, इफेक्टिव्ह रेमेडीज. 1. गुरुवारी हळदीचा टिळक लावा आणि पिवळा कपडा परिधान करा. 2. बृहस्पतये नमः या मंत्राचा दररोज 11 माळ जप करा. 3. गरिबांना गहू, साखर, मूग डाळ यांचे दान करा. 4. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु किंवा आध्यात्मिक व्यक्तीचे आशीर्वाद घ्या. 5. दर गुरुवारी झाडांना पाणी द्या, विशेषतः पिंपळ, वड आणि तुळस.
शुभ व अशुभ तारखा. शुभ तारखा 5, 8, 10, 15, 23, 24 जुलै 30. नवीन उपक्रम, गुंतवणूक, नातेसंबंध सुधारणा यासाठी उत्तम. अशुभ काळजीच्या तारखा 3, 13, 18 जुलै 27. मोठे निर्णय घेणे टाळा. आरोग्यावर लक्ष ठेवा. धनु राशीसाठी जुलै महिना हा संयम, संधी आणि साधनेसाठी अनुकूल आहे. ज्यांनी यापूर्वी सातत्याने मेहनत केली आहे, त्यांना यश मिळणारच आहे. नोकरीत प्रगती, आर्थिक स्थैर्य, प्रेमसंबंधात समाधान आणि कौटुंबिक आनंद हे सर्व या महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. फक्त गरज आहे ती योग्य नियोजनाची. तर मित्रांनो, हे होते धनु राशीच्या जातकांचे जुलै 2025चे सविस्तर राशीभविष्य. तुम्हाला हे विश्लेषण कसे वाटले? कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा भाग थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, श्री स्वामी समर्थ चं नामस्मरण हेच आपल्या आयुष्याला दिशा देणारं आहे. आपल्या राशीचे दरमहिन्याचे भविष्य पाहण्यासाठी आपल्या krupasindhu Swami Samarth चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.